बायकाला कोणी बी नेतंय, पुरीला कोणी बी नेतंय. मैत्रिणीला तर लगेचच बसते त्या गाडीवर. आजीला नेते खरं आहे. आनंद लय झाला मला, आनंद. गाडीवर नाचले असे असं करून.
बर.
होय ह्यांच्या. हा.
म्हणजे गाडी नवीन आणल्यावर.
ही काय नवीन. हा, अव नवऱ्यानं हात की नाही पोरं नाही, पण नाचली बी इंदिरा गांधी सारखं केलं गावात मला. लय नातू भारी येतं माझं व म्या लय कटलं लय ह्या पोरानं तरी पाणी बाप आजोबाचं मला होत नव्हतं ते करू लागायचं, पिशवी जळण आणायचं, लोकांनी हात लावू द्यायचं नाही, वाटा बंद केल्या. मी तसंच कटलं. मला कोर्ट कचेरी करायचं आमच्या आईचं बापाचं चांगलं, पण मी म्हणली नाही तर त्यातल्या तर इथले तर नवऱ्याचंच मरायचं, माहेरात उपयोग नसतो.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news. खरं तर सोशल मीडियाचा आता सध्या जमाना आहे आणि सोशल मीडियावरती आपण एखादं पेज किंवा इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअप जरी उघडलं तरी अनेक रील स्टार आपल्याला रील बनवून त्यांचे फॉलोअर्स किंवा त्यांचे दर्शकातून त्यांची वाहवा मिळवल्याचं आपल्याला निश्चितपणानं जाणवतं. पण एखादी आजी जी स्वकष्टातून पुढं आली आणि तिनं नातवंडाचा सांभाळ केला आणि त्यानंतर त्या परतुंडाशी बोलताना जो संवाद व्हायरल होतोय तो सध्या आता याच ग्रामीण भागातून होतोय आणि त्याच आजीशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर हा एक हृदयस्पर्शी संवाद होता आणि त्या संवादाला नेटकऱ्यांनी अक्षरशः डोक्यावरती घेतलं. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ पोस्ट केला होता आणि जवळपास 2 दिवसात 20 लाखाच्या वर त्याला लाईक्स मिळालेले आहेत. आणि आजीशी आपण आज संवाद साधणार आहोत. madha तालुक्यातील बावी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आजीशी पूर्ण सगळा इतिहास आपण त्यांच्या जीवनातील जाणून घेणार आहोत. खरं तर एकीकडे समाजामध्ये आई आणि वडील आश्रमात जात असताना दुसरा एक आदर्श या ठिकाणी खरं तर नातवंडाने आजीला सांभाळण्याचा या ठिकाणी निर्माण होतोय. त्या आजीशी आपण संवाद साधणार आहोत. आजीचं पूर्ण नावही जाणून घेणार आहोत. आजी, नाव सांगा तुमचं.
सकाळपासून करते उठवा ठेवा मला.
बरं.
हां, सुंदराबाई खंडू मोरे, राहणार बावी, तालुका madha, जिल्हा सोलापूर.
तालुका madha. बरं.
हां,
आता सुरुवात कशी झाली तुमचं, म्हणजे संसाराची सुरुवात साधारणपणे?
आठवते की म्हणजे लग्न झालं, खरं सांगते. आणि आता पहिल्यावनी माणसं नव्हती, ज्याच्या मनानं असेल तसं. आपण त्रास केला नाही नवऱ्याला, का नाचला म्हणला नाही, काय होत नाही म्हणून बावनिक रायानं डोळं उघडून बघितलं माझ्याकडं आणि पोराही लवकर झालं. मला लोकांची मी लेकरं मोठी केली, ही नातूची आहे ती. मी लेकीला ठेवू देत नव्हती. आधी ह्यांना वाट्या भरून घाल, लेकरं आधी हातात होताला आणायची खाऊ घालून, आणि पुन्हा आपलं जीवन आपल्या बाळाचा बिजीकाराचा खेळ आहे. माहेर म्हणली नाही, गोवात म्हणली नाही लेकरा पाय कुणी शिदुऱ्या दिले तर आणायची, लेकरं जतन करायची. एका भाकरीवर मागं झोपले ती माझी गारी गारी इकलं.
सगळं केलं, बोरं इचली. तुम्ही मला उद्या लगीन करा, लोकांच्या पुरीकडे बघा नाही, पेन्सिल द्यायचा डबा द्यायचा पण बघायचा नाही.
ए नातूवर लय जीव होता का तुमचा?
हा लय नातोवर, माझा नातोवर लय जीव होता, लिकीवर नाही, नातोवर होता.
बर. हां. हं, हं,
त्यांना शिवाय द्यायची पण नातोवर लय जीव.
हं. मग आता नातवंडाने आता एवढी कर्तबगारी म्हणजे शेती वगैरे सगळं बघतेत करतेत.
आधी मी बघितली, बारके होते लोक, 2 वर्ष झाली त्या माणसाकडून लगेच नाव लावत असते.
बर.
मी लय हुशार, माझी जमीन द्यायची नाही तुमची. इथं ही बंगल्याला जमिनीला ही तरसून बसली होती. मला लोकांची घ्यायची नाही, मला आपली द्यायची नाही, हा एवढी बाज झाली.
हं. मग आता शेती तुम्ही अगोदर केली, मग आता हे नातवंड, आता त्या दिवशी तुम्ही परतुंडांना बोलत होता मोबाईलवर व्हिडिओ कॉल करून, ते व्हिडिओ आता लय व्हायरल झालाय.
आता ना हा परतून
तुम्हाला सांगितलं का नाही नातवंडाने?
माझा पण हा नाही सांगत व, आणि असलं केलेलं मी सांगत नाही ते, मी आपलं बोलतोय कुणी नेलं बरं आपण घरी आहे.
बर.
एक दिवशी रातचाच फोन आला, मला कळालं लगेच.
हं,
मी म्हणलं रात झाली इथं कोण नाही, फोन ठेवून टाक तुझा, कोण घासं नाही.
हं. बर.
रातचं कवा त्याचा फोन उचलायचा नसतो, पण मी उचलला.
हं,
चाय कोण नाही तर ना तू मी इकली आहे, काय आहे हाय बंगला म्हणलं, बांधलाय कोणी, पोराने पैसे दिलं, मी गडी लावून बांधून घेतलाय.
हं, हं.
हां
बर. म्हणजे आता हे तुम्ही स्वकष्टातून हे सगळं उभा केलं, नातवंडांचा सांभाळ केला आणि आता नातवंड आता स्थिर स्थावर झाले, ते आनंद आहे का?
हां कष्टात हा केलाय. हा आनंद लय झाला मला, आनंद गाडीवर नाचले असे असे करून होय ह्यांच्या.
बर.
हा ही काय नवीन.
म्हणजे गाडी नवीन आणल्यावर हां
हा अव नवऱ्यानं हाऊस की नाही पोरा नाही, पण नाचली बी इंदिरा गांधी सारखं केलं गावात मला. हा लय हाऊस, लय हाऊस केलेली, काय बार उडवलं काय हाऊस केली, असं कोणाच्यातच कोणाचंच नाही एवढी असणार.
नातवंडाने हाऊस केली म्हणा. हं,
पण माझ्या पोराचं नातून लय भारी केली. तो चुकलं का ह्यानं का आज का सुकली, मला सुकली रे, तुला काय खावटतंय, चल हाटेलात पोरानं मला न्यायचं खाऊ घालून आणायचं.
हं,
नातू बायकाच ऐकत नाही, ही बी नाही.
हं, हं,
माझं लय चांगलं झालं आता. पण मी काय म्हणते, केलं ही लय चांगलं झालं.
हं,
मी गेली तर ही मनाचा पुतळा करून ठेवतो. पुतळा कसा करून ठेवायचा हो, पुतळा असतो आपल्या.
हं. बर. म्हणजे पुतळ्याला, तुमच्या पुतळ्याला विरोध आहे.
हाय तर माझा ही मनाचा पुतळा करून देवानंच पुतळा तुम्हाला केला मला.
हं, हं.
हा
बर.
लय ना तू भारी येतं माझं म्या लय कटलं
हं,
लय ह्या पोरानं तरी पाणी बाप आजोबाचं मला होत नव्हतं ते करू लागायचं, पिशवी जळण आणायचं, लोकांनी हात लावू द्यायचं नाही, वाटा बंद केल्या. मी तसंच कटलं. मला कोर्ट कचेरी करायचं आमच्या आईचं बापाचं चांगलं, पण मी म्हणली नाही तर ततल्या तर घेतली तर नवऱ्याचंच मरायचं, माहेरात उपयोग नसतो, लिकीच्यात उपयोग नसतो.
हं, हं,
लिकीचं लेकरू ढकलून देतं खड्यात, आपली लेकरं उडकी येते ती.
हं.
हं पण
तर हा पाठीमागचा सगळा इतिहास आहे. फार कष्टातून त्यांनी नातवंडांना घडवलंय आणि त्याचं चीज झालं असं सुद्धा.
आणखी माझं पिल्लू, ह्या पिल्ल्यानं तर लय कसं केलं व बुरकाड वाहिली, गुरुवार होता, लोकांनी आदली बरंच मका वाढली.
हं.
शाळा शिकवली. मी म्हणत आपली इथे लोकांची कशा मनाचं शिकवली शिकवली लोकांना शिकवली नाही आणली तर आपल्या लेकाची येते. मामा मामी शिकवते ते वही आणि मामा मामी मोठं करते ते वही. हे पदर माझा त्यांना झाकून घालायची लुगड.
खरं तर हे अतिशय कष्टातून पुढं आलेले आहेत. आजीनं नातवंडाचा सांभाळ केलेला आहे आणि आता तसंच अगदी आजीनं जसं ज्या पद्धतीनं सांभाळ केलेला आहे त्याच पद्धतीनं नातवंडसुद्धा आता आजीचा हाऊस मोल करतायत.
हाय ते हाय ते.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नाही नाही लय करते.
आजीच्या कष्टाची आपण आत्ताच सगळी कहाणी आहे ती आपण ऐकलेली आहे. आता नातवंडसुद्धा खऱ्या अर्थानं आजीचा तशा पद्धतीनं सांभाळ करतात. काय वाटतंय आता आजीच्या कष्टाबद्दल, काय वाटतंय त्यांना आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं आजीच्या या कष्टाबद्दल?
खऱ्या खऱ्या अर्थानं लहानपणी ज्यावेळेस आमचे आईवडील वारले, ज्यावेळेस वडील तर वारले त्यावेळेस मी खूप अगदी लहान होतो आणि त्याच्यानंतर काही वर्षानंतर आजोबा पण वारले काही आजारी असल्यामुळं. त्यानंतर आई वारली. त्याच्यानंतर आजीनं खूप काबाड कष्ट केलं. लोकाच्या रानामध्ये जायची, अक्षरशः बोरं वेचायला जायची, लोकांच्यात खुरपायला जायची आणि तिथले पैसे आम्हाला शाळा शिकायला द्यायची. आम्ही आश्रमशाळेमध्ये शिकायला होतो. आश्रमशाळेमध्ये शिकायला म्हणजे अक्षरशः खूप हलाखीचं जीवन होतं तिथंसुद्धा. मला एवढं आठवतं आहे, खूप चांगलं आठवतं आहे की आम्ही 7 वर्ष आश्रमशाळेमध्ये होतो. पण खरं सांगायची गोष्ट झाली तर आजीशिवाय आणि एकदा दोनदा फक्त पाहुणे रावळे आले असतील, त्यांच्याशिवाय दुसरं कोणीसुद्धा आम्हाला भेटायला आलं नाही. आम्हाला वाईट वाटायचं मित्रांनो, ज्यावेळेस आमचे आईवडील वारले किंवा सगळ्यांच्या मित्रांचे, तिथले आश्रमशाळेतले सगळ्यांचे आईबाप येऊन जायचे, खायला देऊन जायचे, पण आमच्यासाठी कोणीसुद्धा येत नव्हतं. आज अभिमान वाटतो की आम्ही काबाड कष्ट केलं, मोठं झालो, ह्या आजीमुळे झालो. आजीनं आमच्यासाठी खूप कष्ट केलं, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे तिनं लोकांच्यातनं आणून मला माहीत आहे की पुरून ठेवलेले पैसे द्यायची, लोकांच्या दिवसभर कामाला जायची. वाईट वाटायचं आम्हाला की आजीकडून पैसे कसं घेऊन जायचे, लाज वाटायची आम्हाला आजीकडून पैसे मागायचे. म्हणून आम्ही काय करायचो की आश्रमशाळेत बोरं विकायचो, बिस्किटं विकायचो, म्हणजे काहीही करायचो. आलं की ते आश्रमशाळेतनं आलो की गावातनं, संपूर्ण गावातनं आम्ही गॅरगॅर विकायचो, पाव विकायचो, वडापाव विकायचो. खूप म्हणजे अक्षरशः म्हणजे काही ठिकाणी आम्हाला असाही अनुभव आला की लोकांनी दम देऊन सुद्धा म्हणजे गॅरगॅर घेतला असेल किंवा काय केलं असेल, पण आम्ही जुमानलो नाही किंवा काय नाही, फक्त आणि फक्त कष्ट करत राहिलो. अक्षरशः दुसऱ्यांची पोरं सहलीला जायची, त्यावेळेस आम्हाला सहलीला जाण्यासुद्धा भेटत नव्हतं, कारण तर आमची परिस्थिती नव्हती, गरिबी एवढी वाईट होती की आम्ही जाऊ शकत नव्हतो सहलीसाठी किंवा कुठंच जाऊ शकत नव्हतो. त्यामुळं ठरवलं की आयुष्यामध्ये फक्त यशस्वी व्हायचं, एवढंच ठरवलं की या जगाच्या बरोबर जायचं असेल तर जगाच्या पुढे एक पाऊल टाकायचं आणि जर आपण दुसरा मार्ग निवडला तर जग आमच्या पाठीमागे यायला पाहिजे, असं आम्ही नेतृत्व करायचं ठरवलं. दोघाही भावानं, ह्यानं तर दहावीतनं शाळा सोडली कारण की आई आजारी होती, हॉस्पिटलसाठी पैसे नसायचे. दहावीपासून लोकांच्यात कामाला गेला, जवळजवळ 8-10 वर्ष लोकांच्यात पोलवर कामाला जात होता. 10 वर्षात महिनाभर काम करून फक्त 300 रुपये घरी घेऊन यायचा. लोक पैसेच देत नव्हती. एवढी म्हणजे वाईट परिस्थिती पहिली होती. आणि ती आम्ही कुठंतरी म्हटलं की लोकांना रोजगार कसा उपलब्ध व्हावा, लोकांसाठी कसं आपण चांगल्या पद्धतीने करेल, असं आम्ही दोघांनीही ठरवलं आणि मी पण चांगला शिकलो, भावानं मला शिकवलं. परत आजी भाऊ जसा कामाला चालला त्यानंतर मग मला शिक्षणासाठी पैसे द्यायला लागला. 11वी 12वी, त्याच्यानंतर BCom first year to last year भैयानं पैसे दिलं. माझ्याकडून अक्षरशः मला एक गोष्ट प्रसंग आठवतो, ती फक्त माझं आम्ही एवढं म्हणजे आमच्या दोघांचे खूप व्यवहार वेगळे होते, परंतु मी तेव्हापासून सगळं विसरायला लागलो जेव्हा माझ्याकडून एक टू व्हीलर हरवली होती. भावानं मला सोलापूरमध्ये वापरायला टू व्हीलर दिली होती आणि मी अक्षरशः एक 6 महिने लपवलं की माझी टू व्हीलर हरवली म्हणून. तरीसुद्धा भैया मला एका शब्दानं बोलला नाही की बाबा त्यानं अक्षरशः एवढं कष्ट करून टू व्हीलर घेतली होती की लोकांच्यात कामाला जायचं, 2-2.5 हजार रुपये कसा तर तो EMI भागवायचा आणि ती टू व्हीलर घेत होता. आणि एवढं कष्ट करून त्यानं टू व्हीलर घेतली आणि ती मी हरवली, तरीसुद्धा मला एका शब्दानं बोलला नाही. आज मित्रांनो आमच्याकडे आज 16 टू व्हीलर आहे, त्या दोघांना 4 फोर व्हीलर आहेत, थार आहे, फोक्सवॅगन आहे, स्कॉर्पिओ आहे, म्हणजे ज्या पाहिजे त्या गाड्या आहेत, त्या 4 ट्रॅक्टर, 2 ट्रॅक्टर, 4 पिकअप. खूप काबाड कष्ट म्हणजे रात्रंदिवस भावानं कष्ट केलेलं आहे, मी सुद्धा कष्ट केलं आहे. अक्षरशः स्वतःच्या रक्ताचा मातीला अभिषेक घातला वेळ प्रसंगी. ज्यावेळेस आम्ही पोलवर जायचो, खडं खांदायचो, म्हणजे त्या खड्यात उतरून माती काढायचो, म्हणजे खूप म्हणजे बेकार कष्ट काढला आम्ही. आणि त्याचं आज आम्हाला कुठंतरी वाटतं की त्याची फक्त ती जाणीव ठेवली, आपण कष्टातून मोठं झालो आहे. आणि मला एकच कळतं की आई वडिलांना आणि आजी आजोबांना जर सांभाळलं आयुष्यात तुम्हाला यशापासून कोण वाचवू शकत नाही. म्हणून मी तो ध्यास उराशी बाळगला आणि आजीला सांभाळायला आम्ही दोघांनीही चालू म्हणजे सांभाळतच होतो आधी, पण अगोदर आमच्याकडे गरिबी वाईट होती, त्यामुळे आम्ही काय घेऊ शकत नव्हतो. पण आता ठरवलं की म्हणजे तेव्हापासून की बाबा आजीला जे पाहिजे ते विमानात पाहिजे बसायचं विमानात बसवतो, 5 स्टारला पाहिजे 5 स्टारला, कारण की बायकांना, गर्लफ्रेंडला, मैत्रिणींना कुणी घेऊन फिरतं. परंतु खऱ्या अर्थानं जिच्यामुळे आपण ही दुनिया बघतोय, मला म्हणजे त्या लोकांची म्हणजे मला कसं तरी म्हणजे त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही, पण असं वाईट वाटतं की ज्या आईवडिलांनी आपल्याला म्हणजे एवढं मोठं दुनिया दाखवली, ज्या आईवडिलांमुळे आज आपण हॉटेलमध्ये जातोय, त्याच आईवडिलांना आपण हॉटेलमध्ये न्यायला लाजतो का? त्याच आईबापांना आपण फिरायला न्यायला लाजतो का? त्याच आईबापांना पुढच्या सीटवर बसायला लाजतो का? काय लाजणार आहे? म्हणून आजीला पुढच्या सीटावर नाही, आम्ही थारवर बसवतो. कळलं का? ह्याच्या पाठीमागं हे वैशिष्ट्य, कारण त्या आजीनं खूप काबाड कष्टातून आम्हाला मोठं केलं आणि ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आजीला एकच स्वप्न आमचं की आजीला फुलासारखं सांभाळणं, आणि आजीचं व्हिडिओ आमचं टाकण्यामागचं एकच की आजीला आम्ही खऱ्या अर्थानं खूप खुश ठेवतोय. आणि असंच सर्वांनी जर आपल्या आईबापांना खुश ठेवलं, जे की आई काय तर म्हणती बाळा उठ किरं, ती आण किरं, ए गप्प तुला काय कळतं, म्हणजे अशी जी म्हणणारी आजची पिढी आहे खरंच म्हणजे म्हणजे तुम्ही काय आता बोलायचं, म्हणजे मला जास्त शब्द बोलायचे नाहीत, बट हे असं करू नका. तुम्ही तुमच्या आईवडिलांना रिस्पेक्ट करा. तुम्ही महिन्याच्या शेवटी जे फालतू कुठे इकडे तिकडे पैसे घालताना आजीला ना आईला आईवडिलांना 2-3 हजार 5 हजार रुपये देऊन बघा, त्या आईबापांची जी खुशी आहे, म्हणजे भरपूर जण देतही असतील, भरपूर जण सांभाळत असतील, माझा तसं ऑब्जेक्शन नाही की तुम्ही सांभाळत नाही, पण खूप जण असे पण आहेत की जे सांभाळत नाहीत, पैसे देत नाहीत, हे नाही किंवा काय नाही. पण असं एकदा तुम्ही करून बघा तुमच्या आईबापांसाठी किंवा आजीसाठी आजोबांसाठी, शपथ सांगतो तुम्ही एवढे यशस्वी व्हाल ना, खतरनाक, म्हणजे तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. म्हणजे तुमच्यासारखं सुख कुठंच थांबणार नाही तुम्हाला.
तर आजीचं कष्ट, लहानपणापासून सांभाळ केल्यानंतर मिळालेलं हे ऐश्वर किंवा वैभव असेल किंवा एक स्टेप पुढं हे सगळं आता आल्यानंतर आजीलासुद्धा म्हणजे एक वेगळा संदेश दिला आहे की आईवडिलांसोबतसुद्धा आजी आजोबा असतील तर त्यांनासुद्धा त्याचा सांभाळ करावा आणि त्यांना अगदी फुलाप्रमाणे जपावं, असं या ठिकाणी ही आगळी वेगळी खरं तर कहाणी आहे. निश्चितपणानं वेगळा आदर्श ठेवून जाईल यात शंका नाही. कॅमेरामॅन अजित खडकीसह मी रमेश शिरसट, बावी.